Audio Jungle. Audio Jungle.
पुन्हा एका अल्पवयीन युवतीने संपवली जीवनयात्रा. अभ्यासाच्या खोलीत फास घेतलेल्या अवस्थेत आढळली युवती. पेपर देऊन आल्यानंतर इयत्ता 8वीच्या मुलीने गळफास घेऊन जीवनयात्रा संपवल्याची घटना ताजी असतानाच मंगळवारी पुन्हा एका 17 वर्षीय अल्पवयीन मुलीने आत्महत्या केल्याची घटना khamgaon शहरातील अनिकट रोडवर घडली आहे. अनिकट रोड सुटाळा खुर्द येथील अंजली अमोल कावणे नामक 17 वर्षीय युवती मंगळवारी दुपारी 3 वाजण्याच्या दरम्यान घरातील अभ्यासाच्या खोलीत फास घेतलेल्या अवस्थेत आढळून आली. त्यानंतर नातेवाईकांनी सदर युवतीला तात्काळ सामान्य रुग्णालयात नेले, मात्र तेथे डॉक्टरांनी तपासणी अंतीच तिला मृत घोषित केले. पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून मुलीने आत्महत्या का केली याचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही.